जगदंब जगदंब जगदंब. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती, आदर्श आमचे शिवछत्रपती. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असणारे प्रमुख पाहुणे, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी पायल प्रशांत घुले इयत्ता सहावी मधून माझे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही बोलू इच्छिते. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्याने नव्हे, महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या फणफणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिरांच्या टफानं, आणि हाच इतिहास घडवला तो राजा शिवछत्रपतींना. मुजरा त्या शिवरायाला, रयतेच्या राजाला, मुजरा त्या शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसे बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र, साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्याच्या बलिदानाचा आणि ज्या दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात वस्तू वापरल्या व माणसं जपवली, पण आपण मात्र माणसं वापरतो, वस्तू जपवतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षराने इतिहास लिहिला. त्यांनी ऐकलेली प्रत्येक ना प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरली आहे. आणि असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तेथे बेलवाडी नावाचे एक गाव होते. तेथे एक छोटासा किल्ला होता. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारी तेथे राहत होती.
दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून त्यांनी थोडं थोडं सैन्य गोळा केलं व मल्लम्मावर चाल करून गेले. पण मल्लम्मा ही जिद्दीची, चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि येथे मात्र मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणं शक्य नाही, म्हणून त्यांनी अजून सैन्य गोळा केलं व ते वापस मल्लम्मावर तुटून पडले. आता मात्र मल्लम्माचा पराभव झाला. दादाजींनी ठरवलं मल्लम्माला कैद करायचं व छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभा करायचं. तेव्हा तिला कैद करत असताना ती आत गेली व तिच्या लहान्या बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा तिला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे दरबारात उभे केले तेव्हा तिला वाटले जसं प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला शिक्षा देणार, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. तेव्हा ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे गेली आणि नतमस्तक झाली व म्हणाली, राज राज मी तुमचे गुन्हेगार आहे, राज जी काही शिक्षा द्यायची असेल ते मला द्या, पण यात माझ्या लहान्या बाळाचा काहीही दोष नाही. हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केले. त्यांनी चिटणीसला इशारा केला, चिटणीस आत गेला व दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मल्लम्मा देसाईच्या मुलाला उचलले व मांडीवर घेतले आणि त्या दुधाच्या वाटीतून त्याला चमच्याने दूध पिऊ घातले आणि म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना तो आमचा भाचा आहे. अहो म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचे राज्य हिसकावून घेतो? अहो दादाजी, या बहिणीचे राज्य घ्यायचे नसते तर या बहिणीला राज्य द्यायचे असते. असे त्या काळातही माझ्या शिवरायानं मल्लम्मा देसाई तिचे राज्य परत तर केले, त्याहूनही तिला बांगडी चोळी देऊन तिच्या राज्यात सुखरूप परत केले. म्हणून तर म्हणावेसे वाटते, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात जे केले ते जगाने कधीच केले नाही आणि जे जगाने केले ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केले नाही. म्हणून संपूर्ण जगाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावे लागले, म्हणून संपूर्ण जगाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावे लागले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात नेहमी स्त्रियांचा सन्मान केला. म्हणून आज जी कोणी स्त्री मला ऐकत आहे तिला मला एवढेच सांगावेसे वाटते, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेख आहे, भगव्याची रक्षणी तू या स्वराज्याची तू मेख आहे, दुखी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे. आता एवढे वर्ष झाली तरी अलीकडच्या काळातील एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते, तेव्हा त्यांना काही गाईड्सने प्रश्न विचारला, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहाल बघायचं की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहालही नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे.
तेव्हा सर्व गाईड त्यांना घेऊन रायगड बघण्यासाठी गेले. म्हणून तुम्हाला सांगावंसं वाटते, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात आणि तुम्हाला विचारलं तुम्ही कुठून आला आहात, तर त्यांना अभिमानाने सांगा, ज्यांनी मरणाला लाजवले आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवले, अशा छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आला आहोत. अशा छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आला आहोत. म्हणून तर म्हणावंच वाटते, सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, हेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, देवाकडे फुल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली, देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा राजवाडाच दिला, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितले तर देवाने अख्खा समुद्रच दिला. आणि जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा देवाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. शेवटी शिवघोषाने माझे भाषण थांबवते. आणि हो, घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे की त्या रायगडच्या पायथ्याशी आवाज घुमला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! तुमचा आमचा नाता काय? जय शिवराय.